बोरी घ्या बोरी, 20 रुपये किलो बोरी. किती रुपये किलो दिले हो बाई बोरी? अहो बाई, 20 रुपये किलो आहे मला बोरी. काय बोलतो बाई, 20 रुपये किलो बोरी? काल म्हणलं आमच्या गावातल्या बाईनं त्या मार्केटमधून 10 रुपये किलो बोरी आणल्या ना, तू 20 रुपये किलो बोरी आज. अहो बाई, मी काय म्हणतो, मी जर खोटी बोलत असन, हा काल जर मार्केटमध्ये 10 रुपये किलो जर बोरी असन तर माझ्या बोरी म्हणलं मी पुरे म्हणलं तुम्हाला फ्रीमध्ये देऊन देईन, ठीक आहे ना? काल 40 रुपये किलो बोरी विकल्या मी ना, आज खूप स्वस्त विकू राहिली मी 20 रुपये किलो ना. म्हणून म्हणतो तुम्हाला जेवढे लागते बोरी तेवढ्या घेऊन घ्या. आज 20 रुपये किलो, 20 रुपये किलो विकू राहिली आहे. हो कांताबाई, घेता का म्हणलं 1-1 किलो घेऊन घेऊ म्हणलं बोरी, घेता का? काय हो वंताबाई, मला नाही पाहिजे बोरी. काल म्हणलं जगाच्या बाबानं त्या मारुतीच्या वावरातून बोरी आणल्या ना, हा मग मला घ्यायची गरज नाही, 4-5 किलो आणल्या. हो का कांताबाई, 4-5 किलो आणल्या का जगनच्या बाबानं बोरी? हा खूप आणल्या मग. तर एक काम करतो ना कांताबाई, आता एखादी किलो म्हणलं बोरी शिल्लक राहील तर मला देऊन देतो, मला घ्यायची गरज नाही राहणार मग. देशील का मला 1 किलो बोरी? ठीक आहे ना वंताबाई. काय म्हणलं कोण खाते मला तेवढ्या मोठ्या बोरी? हा आता त्या राऊंड रोड मला खराब होऊन जाईल घरच्या घरी, तर तू घेऊन जातो म्हणलं 1 किलो बोरी. हा काही टेन्शन नको घेऊ, घेऊन जातो संध्याकाळी घेऊन जातो. ठीक आहे कांताबाई, येईन म्हणलं संध्याकाळी बोरी न्यासाठी. अहो बाई, पाहिजे का नाही पाहिजे मला बोरी? मायावाला टाइमपास काय करू राहिले तुम्ही? पाहिजे का तर थांबतो म्हणलं, नाही तर मग जातो म्हणलं समोर. अहो बाई, आता नाही पाहिजे बोरी. बोरी घेतली असती मी ना, पण कसं आहे आता हे बाई म्हणते आता तिच्या घरी 4-5 किलो बोरी आणल्या म्हणते, तर एखादी किलो घेऊन गेली म्हणलं तिच्याच घरून, तर काही घ्यायची गरज नाही मला, जा म्हणलं तुझा. काय हो बाई, तुम्हाला बोरी नाही घ्यायच्या होत्या तर मग सांगितलं कोण नाही पहिलाच? मायावाला 5-10 मिनिट म्हणलं तुम्ही टाइमपास केला, समोर गेले असते तिकडे म्हणलं 1-2 किलो बोरी खपली असते ना. जाऊ दे बाबा, जाऊ दे मला आता. हो बाई, तसं माहित नाही होतं ना आम्हाला, जा म्हणलं आता जा. बोरी घ्या बोरी, 20 रुपये किलो बोरी, बोरी घ्या बोरी. काय होय होय बाई, बोरी होय का? हो म्हटलं बाई, बोरी आणले म्हणलं विकाले, पाहिजे का तुम्हाला? ये ना बाई, समोर ते ये, ये म्हणलं इकडं. हो बाई, बोरी म्हणलं गोड आहे ना का फिके आहे? अहो बाई, बोरी जर गोड राहिल्या नाही तर सगळ्या बोरी म्हणलं तुम्हाला फुकट देऊन देईन, ठीक आहे ना? हो नाही हो बाई, बोरी तर चांगल्या दिसू राहिल्या तुझ्या टोपल्यातल्या, गोडच असेल ना त्या. हा चांगल्या ठोका ठोका दिसू राहिल्या, चांगल्या दिसू राहिल्या बोरी. घेते का निलिमा बाई बोरी घेते का म्हणलं 1-2 किलो? हा घेऊन घे ना. अहो शांताबाई, माझ्या वावरात असं म्हणलं बोरीचा बगीचा लावला आहे, तुला माहित नाही आहे का? तर मला कोणती म्हणलं बोरीची गरज आहे? हा माझ्या घरी तर म्हणलं 2-3 टोपले भरून आहे. हा काय करता ती खराब होऊ राहिल्या बोरी. हो माय बापा निलिमा बाई, तुझ्या वावरातच तर म्हणलं एवढे मोठे ते बोरीचे झाड आहे, हा बगीचाच लावलाय बोरीचा ते तुळशीराम भाऊन, तर मला माहितच नाही. मी काम तर बोरीवाली बाई, आम्हाला नाही पाहिजे बोरी, आमच्याच घरी बोरी आहे. आता ह्या बाईच्या इथे म्हणलं बोरीचा बगीचाच आहे, तर इले काही पाहिजे नाही बोरी, ना मला नाही पाहिजे. तर तू एक काम कर, समोर जा म्हणलं आमच्या गावामध्ये खूप लोक म्हणलं तू या बाईच्या बोरी घेते. हा जा जा. ठीक आहे बाबा, आता इथे टाइमपास झाला, मागही टाइमपास झाला, केव्हा खपन केव्हा नाही माझ्या बोरी तर काही समजूच नाही राहिलं. जातो बाबा आता. बे भूषण्या, बोरी असेल तर दे ना बे तुझ्या घरी. हा 1-2 बोरी दे म्हणलं खाले. माझ्या बापानं मला बोरीच नाही आणल्या, बाजारामध्ये गेला होता तर, हा बोरीच नाही बा माझ्या घरी. का भोल्या, तुला कुठच्या बोरी देऊ बे? माझ्या घरीच तर बोरी नाही, मला तर बोरी खायला नाही भेटल्या. माझ्या बापाने बी त्या बाजारामध्ये गेला होता ना, बोरीच नाही आणल्या. सांगितलं ते 1 किलो बोरी, हा तरी आणल्या नाही. तुझ्या बापाने बोरी नाही आणल्या, माझ्या बापाने बोरी नाही आणल्या, याच्यापाशी का बोरी घ्यायला का पैसे नाही होते का? हा ना दारू प्यायला बरोबर पैसे राहते ना, बोरी आणायला म्हणलं पैसे नाही होते का? बेले का भोल्या, आपल्या बापानं आपल्यासाठी बोरी नाही आणल्या, पण ते म्हणलं एक एक दोन दोन पाव म्हणलं दारूचे ते ठासले म्हणलं त्या बाजारामध्ये जाऊन, पण बोरी आणता नाही आल्या या पोरासाठी. हा का पोरं बा घरी आहे ना, पोरासाठी म्हणलं बोरी नाही आले पाहिजे ते नाही, पण तिथे दारू प्याले पैसे आले याच्या पाशी.
का झालं बेले का भोलिया भूषण्या, कोणत्या गोष्टी चालू होत्या तुमच्या दोघांच्या?
शिवलाल काका, काल तुम्ही बाजारामध्ये गेले ना, आमच्यासाठी म्हणलं बोरी आणले का? आणि ते म्हणलं तुम्ही 100 100 200 200 रुपयाची दारू पिऊन आले, तेव्हा काही नाही वाटलं का तुम्हाला? ना बोरी नाही आणले आमच्यासाठी?
अबे लेका भोलिया, काल बाजारामध्ये त्या बोरी म्हणलं सडल्या सुडल्याच होत्या, म्हणून काही त्या बोरी आणल्या नाही. मला वाटलं बा आता गावामध्ये बोरी विकाले कोणी ना कोणी येईनच असं मला वाटलं, तर मी काही बोरी आणल्या नाही.
बाबा आता गावामध्ये जर कोणी बोरी घेऊन नाही आलं विकाले तर राहिलं म्हणलं माणूस बोरी खायचं. हा राहिलं म्हणलं मन त्या बोरीमध्ये. काय तुम्ही अशीच कामं करता काय? हा बाजारामध्ये जाता, दारू पिऊन येता, पण बोरी आणल्या नाही.
अबे लेका भूषण्या, मला असं समजलं का गावामध्ये बुवा एक बाई म्हणलं बोरी घेऊन आली आहे विकाले. हा तर आता तुला जेवढ्या बोरी लागते खासाठी त्या तेवढ्या घेऊन घेतो विकत, ठीक आहे ना?
बाबा एक नंबर जमलं मला आता तर, हा बोरीवाली खरोखर आली का विकाले? बोरी घेऊन आली आहे का?
हो का बे भोल्या, आपल्या गावामध्ये एक बाई बोरी घेऊन आली आहे विकासाठी. हा ते तुझ्या घराकडेच गेली आहे बोरी घेऊन, म्हणून म्हणतो लेका इथं बसण्यापेक्षा तू लवकर म्हणलं तुझ्या घराकडे जा, नाही तर तुझ्या बाप काही तुला बोरी घेऊन नाही देत. म्हणून म्हणतो लवकर निसर म्हणलं इथून, जा लवकर बोरी घेऊन मागता बापाले.
हो हो जास्त लागेल आता. हा बोरी खाल्ली जमणार नाही आता. हो जातो मला, जातो आता. बाबा भोलेले तुम्ही ना चिवत्या बनवून पाठवून दिला का घरी? का बोरीवाली आली बा आपल्या गावामध्ये विकाले? खरोखर आली का बोरीवाली विकाले?
हो का बे लेका भूषण्या, आपल्या गावामध्ये बोरीवाली विकाली आली आणि बोरी घेऊन. हा ते 20 रुपये किलो म्हणते, मी बी होतो ना तिकडंच, तर 20 रुपये किलो आणि का परवडते का बे त्या बोरी सल्ल्या सुरल्या?
हो भुसण्याचे बाबा, तुम्ही काल मकर संक्रांतीच्या बाजारला गेले होते तर तुम्ही का फक्त ते दारू प्यासाठीच गेले होते का? हा घरी म्हणलं सामान सुमान काही भाजीपाला त्या बोरीने आणल्या, काहीच नाही आणलं, ते शेंगदाणे नाही आणले, तीळ नाही आणले, काहीच नाही आणले. हा? काय कायसाठी गेले होते तुम्ही बाजारामध्ये?
अहो भूषण्याची आई, काल बाजारातून सगळंच तर आणलंय मी ना त्या 2 थैल्यामध्ये भरून, भाजीपालाही आणलाय, सगळंच तर आणलाय. हा अजून काय पाहिजे होत तुले?
अहो भुसण्याचे बाबा, काल तुम्ही ना मायापासून 1000 रुपये नेले म्हणलं ते बाजारासाठी, ना काय घेऊन आले 1000 रुपयाचं? हा ते भाजीपालाही थोडासा आणला, ते सामान सुमान बी थोडंसं आणलं, आणि 1000 रुपये गेले कुठे तुमचे?
अहो भूषण्याची आई, 1000 रुपये झाले काही लागते का म्हणलं ह्या जमान्यामध्ये? हा जाऊन पाय बरं थोडंसं म्हणलं भाजीपाल्याच्या बाजारामध्ये, हा कसे जाते म्हणलं सट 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 पैसे, तर तुला समजते का किती महागाई वाढून गेली आहे?
बापा तुम्हाला सोडून गेली आहे का महागाई फक्त? हा लोकांना वाढली का म्हणलं महागाई? हा ते मला 1000 रुपये नेले, त्याच्यामध्ये फक्त तुम्ही 500-700 रुपयाची दारू पिऊन आले ना, 200-300 रुपयाचा म्हणलं तो भाजीपाला आणला, आणि त्या पोरासाठी मला भुसण्यासाठी बोरी नाही घेऊन आले का तुम्ही? 1 किलो बोरी आणायला पाहिजे त्या भुसण्यासाठी.
अहो भूषण्याची आई, काल बाजारामध्ये खूप घुमलो मी, पण त्या म्हणलं बोरी सडल्या सुडल्याच होत्या, तर काही त्या बोरी म्हणलं काय घ्यावं म्हणलं त्या सडल्या सुडल्या, तर गावामध्ये येईन तर इथून घेतली असती म्हणलं बोरी. आता ते गावामध्ये एक बाई आली आहे ते बोरी विकाले, 20 रुपये किलो म्हणते ते, 20 रुपये किलो बोरी.
आता 20 रुपये किलो राव बोरी का 40 रुपये किलो राव म्हणलं त्या पोरासाठी म्हणलं बिचारासाठी भुसण्यासाठी 1 किलो बोरी तर गॅस लागेल ना खासाठी. मकर संक्रांत आहे एवढी मोठी ना बोरी नाही आल्या घरी, आता घ्या तर लागणारच ना. येऊ द्या म्हणलं त्या बैली इकडं, नाही तर तुम्ही घेऊन या म्हणलं, बोलून घेऊन या त्या बैली. हा बोरी घेऊन घेतो म्हणलं 1-2 किलो. हो बाबा, त्या 20 रुपये किलो ना बोरी घेण्यापेक्षा एका ठिकाणी म्हणलं मस्त ताज्या ताज्या बोरी भेटते. हा चालता का सांगा लवकर.
कुठं बेले का भूषण्या, कुठं आहे म्हणलं ताज्या ताज्या बोरी? हा आपल्या गावात कुठं आहे?
अहो बाबा तुम्ही गावात राहून म्हणलं एवढे माहित नाही तुम्हाला? मारुतीच्या वावरात म्हणलं बोरीचा बगीचा आहे ना, हा? तुळशीराम भाऊजीन ते बोरीचा बगीचा लावला नाही का 2 वर्ष पहिलं? हा बरोबर, तुम्हाला माहित नाही?
अरे हो च्या माय बरोबर आहे, मारुतीच्याच तर वावरात म्हणलं बोरीचा बगीचा आहे. तर काले का मारुतीच्या वावरात बोरीचा बगीचा आहे म्हणून का आपल्याला बोरी भेटणार आहे का बे? हा काही बोलतोय का तू?
अहो बाबा तुम्हाला एवढे माहित नाही का? मारुतीने म्हणलं तुळशीराम भाऊजी दुपारी काही राहत नाही वावरामध्ये. हा आपण जाऊ, हा जेवढ्या बोरी लागते तेवढ्या आणून घेऊ.
हो मारुतीची आई चालतं का म्हणलं मारुतीच्या वावरात? हा बोरीचा बगीचा आहे म्हणते, जेवढ्या बोरी लागते तेवढ्या आणून घेऊ आपण. सांग चालतं का? एक थैला तू घेऊन घे, एक टोपलं म्हणलं भूषण्या घेऊन घे ते, चालतं का?
ठीक आहे ना मला भूषणाचे बाबा, पण कोणाला दिसले नाही पाहिजे आपण बोरी आणताना, ठीक आहे ना?
अहो भूषणाची आई कोणाला कायले दिसतो आपण, न कोणाला म्हणलं बी कुठं चालले तर सांगता नाहीत का वावरात चाललो बा, हा थोडंसं काम आहे, न कोणाला कायले असं काही शक जाते काय?
ठीक आहे ना, चला मग लवकर. हा काली वेळ करता, चला चला.
चल बिले का भूषण्या, ते टोपलं आणि ते थैला घेऊन घे आणि चल लवकर. हा चला चला लवकर, चला लवकर येऊन झालं पाहिजे, चला लवकर. बे जबरू घे ना लवकर लवकर, ते माती होडून झाल्या पाहिजे ना बे. हा इकडं म्हणलं 12-1 वाजू राहिला आहे ना, हा घरी नाही जायचं आहे का लवकर? घे लवकर लवकर होड म्हणलं माती.
अहो सरपंच साहेब, मी का राक्षस होय बा? हा एवढी मोठी माती म्हणलं एकटा फेकू राहिलो आहे ना, ते होडू होडू म्हणलं परेशान होऊन गेलाय माणूस. तुम्ही म्हणलं सकाळपासून जे लावलाय म्हणलं मला या बांधावर माती होड माती होड, होडूच राहिलो आहे ना.
अबे लेका जबरे, मी तसं नाही म्हणलं का बे, लवकर लवकर होडून ना चाल म्हणलं घरी. इथं काय म्हणलं झिमिल झिमिल करून काय फायदा आहे काय?
होडूच राहिलो सरपंच साहेब, होडूच राहिलो ना बस, आता 5-10 मिनिटात होऊन जाते म्हणलं आपली माती होडू. हा
अरे बाबा शिवलाल भाऊ कुठं का? हा आता म्हणलं एवढ्या दुपारी कुठं लोक घरी चालले आणि तू म्हणलं वावरात चालला. हो बेले का भूषण, हे टोपलं मोपलं कुठं घेऊन चालले बी तुम्ही? मंगलाबाई बी दिसू राहिले सोबत, न थैला दिसू राहिला म्हणलं हातामध्ये मंगलाबाईच्या. कोण कुठं चालले तुम्ही आता? अहो सरपंच साहेब येतो म्हणलं वावरातून. मकर संक्रांत आहे की नाही आता, तर आता मकर संक्रांतच्या दिवशी म्हणलं ते वालाच्या शेंगाची भाजी खा लागते की नाही, तर आता घरी काही वाला शेंगा होत नाही, तर आता वावरात जातो, वाला शेंगा बी आणून घेतो ना, वटाण्या शेंगा आहे त्या लागल्या झाडाईले ते आणून घेतो म्हणलं तोडून, म्हणून हे टोपलं घेतलं आहे ना थैला घेतला आहे म्हणलं. हो हो ठीक आहे ठीक आहे. आता काही नाही म्हणलं, हे झबरूला आणलं होतं ते माती सवारासाठी, आता म्हणलं ते माती सवारून झाली बांधाची, आता जातो म्हणलं आम्ही घरी, तर तुम्ही जा म्हणलं आता वाला शेंगा मला देऊन देतो म्हणलं एखादी किलो. हो ठीक आहे सरपंच साहेब, संध्याकाळी म्हणलं भूषणाच्या हाती पाठवून देईन म्हणलं तुमच्या घरी. हो ठीक आहे ठीक आहे, जा म्हणलं तू जा, टाईम होईल म्हणलं तुला, जा जा जा. अबिन ह्या झाडाले बाबा एक बोर नाही ठेवली बाबा माणसाईनं. हा पुरेच्या पुरे म्हणलं झाडाच्या बोरी तोडताड करून घेऊन गेले बाबा घरी, एक नाही म्हणलं बोर झाडाले.
अहो बाबा आता आपल्या गावातले लोक कसे आहे तुम्हाला माहित नाही का? हा कुठे म्हणलं बोरीचं झाड दिसला तर त्या बोरीच्या झाडाला म्हणलं गोटे मारू मारू म्हणलं सगळे म्हणलं बोरी तोडून टाकते. हा काय म्हणलं त्या बोरीच्या झाडाला एक बोर नाही ठेवत.
जाऊ दे म्हणलं, ह्या बोरीचं झाड झाला म्हणलं सपा, आपलं कसं हा चालायचा का म्हणलं डायरेक्ट बोरी तोडाले, थांबाचा पहिले विचार करायचा इथंच.
अहो आता कायचा विचार करत बसता, आता हिचा विचार करू कोण म्हणलं दिवस घालताय? चला ना लवकर, जेवढ्या बोरी लागते तेवढ्या तोडताड करा आणि चला लवकर घरी.
अहो भूषणाची आई, मी का म्हणतो, एखादी जर समजा मारुतीच्या वावरात जर असन ना, आपण तिघही गेलो आणि तिघही सापडलो तर किती जीव आहे. म्हणून म्हणतो पहिलं या भूषणाला पाठवून देऊ. हा, तो मग भूषण्या म्हणलं आवाज देते आपल्याला.
अहो पण त्या पोराले भूषणले एकटाच पाठवता का त्या मारुतीच्या वावरात बोरी तोडासाठी?
अहो मी तसं नाही म्हणून राहिलो भूषणची आई, मी का म्हणतो पहिलं भूषणले पाठवून देऊ. भूषण मग तिथून सांगते का कोणी आहे का नाही आहे, तर मग आवाज द्यायला लावू त्याले. ठीक आहे ना?
समजलं म्हणलं बाबा, मी जातो हा मारुतीच्या वावरात, जेवढ्या बोरी तोडणं होते मायानं तेवढ्या मी बोरी तोडतो. त्याच्यानंतर कोणी नाही दिसलं तिथं वावरात मारुतीच्या, त्याच्यानंतर म्हणलं मी तुम्हाला आवाज देतो तिथून. हा ठीक आहे ना?
हो मी तसंच म्हणून राहिलो भूषण, तू जा म्हणलं, जेवढ्या बोडी तोडणं होती तो आहे ना तेवढ्या तोडताड करून म्हणलं या टोपल्यात टाक ना, मग म्हणलं आवाज देजो म्हणलं आम्हाला दोघाले. ठीक आहे, चाल लवकर.
भूषणचे बाबा, भूषणले एकटं नाही पाठवलं पाहिजे होतं आपण ना, सोबतच झाले पाहिजे होतं. हा काय होत होतं, कोणी असलं तर पकडले असतं तर पकडले असतं, त्याच्यासोबतच जायला पाहिजे होतं आपण.
अहो, भूषणची आई, तुला नाही समजत ते मायावली प्लॅनिंग. आता भूषण कसं आहे म्हणलं लहानसा पोरगा आहे, हा तो कोणाला दिसत नाही. बोडीच्या झुडपाळात जरी धसला तर तो कोणाला दिसत नाही. कसं आहे, आपण आहे म्हणलं मोठे मोठे माणसं, आपण कोणाला दिसू शकतो. म्हणून त्या भूषणला याच्यासाठी पाठवलं की बा तिथं मारुतीच्या वावरात जर कोणी असन तर काय आपल्याला बोलवायचं नाही, मारुतीच्या वावरात जर कोणी नसन तर आपल्याला आवाज देतो मग.
हो ठीक आहे, आता केव्हा आवाज देते आणि केव्हा नाही तर त्यापर्यंत मला वाट पाहा लागेल आता.
आता भूषणची आई, मी आवाज देऊ नाही शकत. मी जर कल्ला केला इथून तर कसं आहे, तिकडं कोणी जर राहिलं तर आवाज जाईन. म्हणून म्हणतो भूषण जेव्हा आवाज देईन तेव्हाच आपण जाऊ म्हणलं तिथं.
अहो बाबा या म्हणलं लवकर, मारुती नाही म्हणलं वावरात न तुळशीराम बाबाजी नाही वावरात, मी बोरी तोडून राहिलो तेव्हापर्यंत तुम्ही या लवकर, या लवकर.
पाय हो भूषणाची आई, हा तुला सांगितलं होतं ना का भूषणाला बा पहिलं पाठवलं तर फायदा होईल म्हणून. आता पाय बरं कोणीच नाही आमची मारुतीच्या वावरात. आता भूषण तेव्हा पण बोरी तोडू राहिलाय, आता आपण बी जाऊ. हा चल लवकर.
हो ठीक आहे, चला लवकर तोडताड करून लवकर जाऊ म्हणलं घरी, नाही तर कोणाच्या हाती जर सापडलो आपण तर आपली म्हणलं खैर नाही. चला चला लवकर.
अबेले का भूषण्या, अ भूषण्या.
अहो बाबा कोणीच नाही म्हणलं वावरात, सगळे घरी गेले, मारुती नाही वावरात, तुळशीराम बाबाजी नाही. जेवढ्या बोरी तोडायचे आपल्याला आज तेवढ्या तोडून घ्या, चला म्हणलं लवकर, कोणी पाहायच्या अगोदर. हा घ्या लवकर, तोडा लवकर.
अबेले का भूषण्या, तू बरोबर पाहिलं ना म्हणलं वावरात तुळशीराम भाऊ मारुती आहे का नाही आहे तर? नाही तर लेका इकडून म्हणलं झुडपाळा जळपाळा जर लपून राहिले मारुती आणि तुळशीराम भाऊ तर आपण तसं म्हणलं चांगली खरोखर पाहिलं ना पुरं चांगलं बरोबर.
हो हो म्हणलं ना बाबा, हा सगळं म्हणलं तिकडून म्हणलं फेरफार करून आलो मी, धुऱ्याकडून ह्या इथून मधातून बी घुसलो होतो, विहिरीकडे गेलो होतो, तिकडे म्हणलं अजून मोर्चीकडे गेलो होतो, कोट्याकडे गेलो होतो, बैल आहे तिकडे कोणी आहे पण कोणीच नाही आहे, दिसलंच नाही कोणी. अहो काय म्हणलं तुम्ही आता विचारले भूषणले, हा कोणी आहे का काय तर आता इथे बोलण्याचाच टाइमपास करता का? घ्या ना तोडा लवकर बोरी ना, चला लवकर घरी. हा या थैला भरून घ्या ना, हे टोपलं भरून घ्या, घ्या लवकर चला.
ठीक आहे म्हणलं भूषण, घे म्हणलं लवकर, गोष्टी काही करू नये आता, लवकर म्हणलं बोरी तोडताड करू ना चालले जाऊ म्हणलं घरी. घे घे लवकर घे. भूषणाची आई, तू त्या साईडनं जा म्हणलं, तो बोरीचं झाड दिसू राहिलं चांगलावाला, तिच्या बोरी आहे म्हणलं चांगल्या मोठ्या मोठ्या दिसू राहिल्या, तू थैला घेऊन तिथं म्हणलं तोड हा बोरी. तेव्हा म्हणतो म्हणलं भूषण मी इथं तोडतो म्हणलं बोरी. ठीक आहे ना?
हो ठीक आहे ठीक आहे, तुम्ही म्हणलं लवकर लवकर बोरी तोडा, तो टोपलं भरून घ्या, चला म्हणलं लवकर, मी थैला भरतो लवकर, घ्या तोडा तोडा.
घ्या ना बापा आता काय तुम्ही म्हणलं माझ्याकडे टुकूर टुकूर बोरायला बापले का? घ्या ना लवकर, मी इथं म्हणलं बोरी तोडायला लागून गेली, तुम्ही इथं उभेच आहे का? घ्या ना लवकर तोडा आणि ते टोपलं भरा आणि बोरीचं, मी थैला भरतो. घे का तोडा लवकर.
ठीक आहे ठीक आहे, तोडतो म्हणलं आता. घे बरं भूषण, लवकर लवकर तोड बरं, ते टोपलं भरल्या पाहिजे बोरीचा. घे घे तोड म्हणलं लवकर. भूषणेजी मी का म्हणतो?
काय म्हणता सांगा लवकर.
मी का म्हणतो, आता बोरीच्या बगीच्यात आलोच आहे आपण, तर चांगल्या म्हणलं ताज्या ताज्या बोरी तोडजो, त्या सडल्या सुडल्या बोरी नको तोडू, खराब करू आपण, ठीक आहे ना? चांगल्या बरं मग ठोको ठोको तोड, निवडू निवडू.
हो काय बाबा भूषणचे बाबा, आता काय इथं म्हणलं निवडून निवडू बोरी तोडत बसून त्या झाडाच्या. घ्या ना आता जसे आहे ते तशा हातामध्ये निवडत बसन तर म्हणलं इथं दिवसात जाईन, 12 घंटे जाईन. हा निवडाले बोरी घ्या घ्या, जशी येईन तशा तोडा म्हणलं लवकर ना, घरी निवडत बसू त्या बोरी बोरी. घ्या लवकर तोडा.
अबे कोण होय बे बोरी तोडू आले को? हा दाखवू का बे तुम्हाला आता कशा राहते बोरी तोडणं तर? निघतं का नाही आता त्या बोरीच्या बगीच्यातून? हा कोण होय? बोले का पोट्ट्या भूषण्या, तू का म्हणे तुळशीराम भाऊच्या वावरात कोणीच नाही म्हणे, मी तिकडे फिरलो म्हणे, विहिरीकडे गेलो, इथं गेलो, तिथं गेलो, इथं का म्हणलं तुळशीराम भाऊचा भूत होय का? हा वावरात आले का? चला लवकर पाय येता इथून.
अहो बाबा तिकडे गेलो तो हुरीकडे बैल होते तिकडं. हा त्या बोरीचे म्हणलं पुरं पुरं बगीचे फिरलो, धुऱ्याकडे गेलो तो कोणीच नाही दिसलं मला, मारुती नाही दिसला आणि तुळशीराम बाबाजी नाही दिसले होते. हा, आता कुठून आला तर माहित नाही बा तुळशीराम बाबाजी. चला ना आता काय बोलता इथं टाइमपास करता का? तुळशीराम भाऊ आहे वाटते वावरात. तुळशीराम भाऊ जर आला इकडं तर तुमची ठीक आहे, तुम्ही माणसं होय. हा मला काय म्हणून, हा तुला सोबते का म्हणून हे बैची जात अजून, म्हणून म्हणतो चला लवकर.
हो ठीक आहे ठीक आहे, चल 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 बेले काय भूषण्या, उचल मध्ये टोपलं उचल आणि चल लवकर, चल लवकर. महाबीन बोरीमध्ये कोणी ना कोणी घुसलो होतं जी महाबीन. हा आता मला टटक पाहिले इथून तिघ जण, आता मला तेवढं दिसत नाही डोळ्यानं बरोबर, पण आता इथून मला तिघ जण पाहिले, आता शोध लावा लागेल उद्यापर्यंत. मित्रांनो तुम्हाला तर माहीत असन माझ्या बोरीच्या बगीच्यामध्ये हा तिघ जण येऊन म्हणलं बोरी तोडून घेऊन गेले. हा तुम्हाला माहीत आहे का कोण कोण होतं? सांगा बरं कमेंटमध्ये लिहून कोण होतं त्याचे नाव सांगा. मित्रांनो पाठवा म्हणलं कमेंटमध्ये लिहून पाठवा म्हणलं त्याचे नाव बोरी चोरणीवाल्याचे, ठीक आहे ना? उद्याच्या व्हिडिओमध्ये त्याला पकडू म्हणलं आपण बोरी कोण चोरल्या कोण नाही तर उद्याचा व्हिडिओ म्हणलं पाहायला विसरायचं नाही, ठीक आहे ना मित्रांनो? भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये उद्याच्या, तेव्हा म्हणलं नमस्कार.